नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंड्यात राजकीय संघर्षाला हिंसक वळण. नूतन स्वीकृत नगरसेवकावर जीवघेणा हल्ला, पुतण्यासह दोघे जखमी. दगडफेकीची घटना, तणावाचे वातावरण. पोलीस निरीक्षक चोरमले यांनी धाव घेत लावला बंदोबस्त. शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकासह चौघांवर गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा. क्रिकेट प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषदेत नूतन स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाल्यानंतर अवघ्या काही तासातच जनशक्ती नगर विकास आघाडीचे स्वीकृत नगरसेवक तथा शिवसेना ठाकरे गटचे माजी उपनगर अध्यक्ष इस्माईल कुरेशी यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात इस्माईल कुरेशी व त्यांचा पुतण्या बिलाल कुदुस कुरेशी हे दोघे जखमी झाले असून त्यांच्यावर परंडा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी दिनांक पंधरा जानेवारी रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवार दिनांक चौदा जानेवारी रा- रोजी रात्री सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास परंडा शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील कसाब गल्ली परिसरात घटना घडली आहे. नगर परिषदेत उपाध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक पदाची निवड झाल्याबद्दल मुर्तजा सय्यद अली सय्यद यांच्या घरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सत्कार संपल्यानंतर इस्माईल कुरेशी व त्यांचा पुतण्या बिलाल कुरेशी घरी परतत असताना हा प्रकार घडला. कसाब गल्ली परिसरात सरफराज उर्फ बबू मोहम्मद कुरेशी याने इस्माईल कुरेशी यांना उद्देशून फार माज आला आहे असं म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर गौस अली शेर कुरेशी याने आणलेला लोखंडी रॉड सरफराज कुरेशी याने घेऊन इस्माईल कुरेशी यांच्या डोक्यावर जोरदार प्रहार केला. पुतण्या बिलाल कुरेशी यांनी रॉड अडवण्याचा प्रयत्न केला असता मोहम्मद शरीफ म मैनोद्दीन कुरेशी यांनी बिलालच्या डोक्यावर वार करून त्यांना जखमी केले. याचवेळी अफजल मुंजूर कुरेशी याने दगडानं मारहाण करीत चौघांनी मिळून शिवीगाळ व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. जखमी इस्माईल कुरेशी यांना तातडीनं परंडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. इस्माईल कुरेशी यांनी दिलेल्या फिर्यादी जबाबावरून परंडा पोलीस ठाण्यात शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक सरफराज उर्फ बाब बबू मोहम्मद कुरेशी यांच्यासह गौस अली शेर कुरेशी, मोहम्मद शरीफ मैनोद्दीन कुरेशी व अफजल मुंजूर कुरेशी अशा चौघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले पोलिसांनी पथकासह वेळीच घटनास्थळी धाव घेऊन जमाव पांगवला. संभाव्य अनुचित प्रकार टाळण्यासाठी परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. काही काळ कर्फ्यू सदृश तणावग्रस्त वातावरण निर्माण झालं होतं. नगर परिषद निवडणुकीतील वाद व पूर्ववैमनस्यातूनच ही घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. बुधवारी दिवसभर नगर परिषद उपाध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक पदाची निवडणूक झाल्यानंतर समर्थकांनी विजयी जल्लोष करत मिरवणूक काढली होती. मिरवणूक शांततेत पार पडली असली तरी रात्री उशिरा सत्कार समारंभ सुरू असतानाच हा गंभीर प्रकार घडल्यानं शहराच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास परंडा पोलीस करीत आहेत. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagri news ला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.